भावांनो, सकाळ झाली आणि आपण आता कपडे बघा, गावची जर्सी घातली. गणपती आमचा जाणार आहे ना. आणि आमचा गणपती हा लास्टचा दिवस, आज विसर्जन. भावांनो, मग आता जेवणार आहे. हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे. लास्टचा दिवसाचा चेहरा. वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विनायका, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री बालचंद्र, दहावे श्री विनायका, अकरावे गणपती, बारावे श्री गजानंद. देव नावे अशी बारा, तीन संध्या मने नजर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभोसु सर्व सिद्धिते. विद्यार्थ्याला मिळेल विद्या, धनार्थ्याला मिळेल धन, पुत्रार्थ्याला मिळेल पुत्र, मोक्षार्थ्याला मिळेल गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळेल सिद्धी न संशय. नारदानी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठणानुवादिले. श्री गणपती स्तोत्र संपूर्ण. हॅलो भावांनो, आता आपली आरती पण झाली आहे आणि आता आपण गणपती खाली उतरूया. या तुम्हाला दाखवतो. चला. हे बघा गणपतीचा बसला.
गणपती बाप्पा मोरया!
ते बघा.
मंगलमूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा
मोरया!
आयुष पाडलास.
मोरया! पुढच्या वर्षी
लवकर या.
गजाननाची आरती इंद्राच्या दरबारी.
मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
आम्ही मुंबईकर खास गणपतीच्या सणासुदीसाठी मुंबईवरून तिकडे कोकणात डेरवण, आमचं गाव जे आहे डेरवण, तिथे आम्ही गणपती विसर्जनासाठी आलेलो आहोत. आणि पूर्ण चव्हाण कुटुंब, मोरे कुटुंब, कदम कुटुंब या प्रोग्राममध्ये सहभागी झालेले आहेत.
जाधव.
सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी. गणपती बाप्पा मोरया.
राहणार कळवा खारेगाव, कोकणात आलेल्या गणपती उत्सवासाठी मोठा उत्सव सादर केलेला आहे. सर्वांचे गणपती हार्दिक शुभेच्छा.
किती पाहिजे?
हर्ष, हर्ष इकडे बघ. हर्ष. बाप्पा.
नमस्कार, आम्ही डेरवण गावचे सर्व रहिवासी आहोत आणि यंदाचा गणेशोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडला. या गणेशोत्सवामध्ये आपल्या संपूर्ण डेरवण गावामध्ये भजन, कीर्तन आणि जी पारंपरिक जाखडी नृत्य आहे अशा नृत्याच्या माध्यमातून अगदी आनंदामध्ये गौरी गणपतीचा सण आपण उत्साहात आणि आनंदात साजरा केला. मुंबईकर चाकरमानी गावातील ग्रामस्थ यांनी एकत्रित मिळून हा गणेशोत्सव म- जो आहे तो आपण दरवर्षी अगदी आनंदात साजरा करतो. या उत्साहामध्ये आपण या वेळेला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील, त्याचप्रमाणे मकर सजावट स्पर्धा असतील, अशा सर्व स्पर्धांमध्ये सर्व तरुणांना आपण एकत्रित करून हा उत्सव अगदी आनंदात साजरा करतो आणि म्हणूनच या डेरवण गावचं नाव संपूर्ण जगभर या गणेशोत्सवामध्ये प्रसिद्ध आहे.
गणपती बाप्पा! भावांनो, आता आपला गणपती पण विसर्जन झाला. हॅलो भावांनो, आता आपली आरती पण झाली आणि आता आम्ही निघलोय आम्ही जायला. आणि हा मी ब्लॉग इथंच एंड करतोय. तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला असेल तर आहे ना, याला काहीतरी भरपूर लाईक्स द्या, कमेंट्स द्या, शेअर करा. आणि भावांनो, आम्ही ब्लॉग इथंच एंड करतोय. Thank you so much.